प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मातंग समाज समन्वय समिती व महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीनं राज्यस्तरीय मातंग समाज मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक व उद्घाटक म्हणून वंचित आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यास लाखोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन मातंग समाजाचे सांगली जिल्हा अध्यक्ष सदाशिव कांबळे यांनी केलं आहे. मातंग समाजाच्या समस्या तसेच अडचणी या संदर्भात विविध विषयांवर चर्चासत्र आयोजित करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक व उद्घाटक म्हणून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मातंग समाज समन्वय समिती महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष संजय भाऊ बोधडे असणार आहेत. या कार्यक्रमास रवी लांडगे, सुगतजी वाघमारे, सुभाष अल्हापूरकर, सदाशिव कांबळे, गजानन तायडे, विजय सोनवणे, अनिलभाऊ कसबे, आत्माराम सुतार, चंद्रशेखर गायकवाड, सहादेव खंडारे यांची उपस्थिती असणार आहे. हा मेळावा गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी दुपारी 2 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत असणार आहे. या कार्यक्रमाचे स्थळ आचार्य आत्रे सभागृह, नाट्य मंदिर, संत तुकाराम नगर, YCM हॉस्पिटलजवळ, पिंपरी चिंचवड, पुणे येथे आयोजन करण्यात आलं आहे. या मातंग समाजाच्या राज्यस्तरीय मेळाव्यास लाखोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन सांगली जिल्हा अध्यक्ष सदाशिव कांबळे यांनी केलं आहे.